देवगड ग्रामविकास मंडळ व साईबाबा इव्हेंट व कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्त संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 2025, वर्ष चौथे, दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते 14 फेब्रुवारी 2025 पर्यंत. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, डेअरी प्रोडक्ट आणि डेअरी तंत्रज्ञान, शैक्षणिक संस्था, आरोग्य तपासणी शिबिर, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार, तसेच या महोत्सवामध्ये कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर हा आगळा वेगळा कार्यक्रम होणार आहे. कृषी प्रदर्शनातील सहभाग, कृषी कर्ज अर्थात बँका, कृषी यांत्रिकीकरण, कृषी जोड व्यवसाय, पॉली हाऊस, शेड नेट, पाणी व्यवस्थापन प्रणाली, रेशीम उद्योग, बायोगॅस, सौर ऊर्जा. सर्व शेतकरी बांधव तसेच कृषी प्रेमींनी मोठ्या संख्येने या महोत्सवात सहभागी व्हा. स्टॉल धारकांकरिता आवश्यक अशा सर्व सुविधा उपलब्ध. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 9975714655 तसेच 9822887426.